युती या खरखर तुम्हाला युती करायची असेल तर वस्तुस्थिती जाणावी लागेल, शहराला ओळखावं लागेल, शहराचा कल तुम्हाला समजावा लागेल. खाली युती युती बोलून तसं चालणार नाही, कारण की मीरा भाईंदरमध्ये या गेल्या तीन वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाचं जनआधार वाढलं, ही तीन लाख लोकसंख्या वाढली, ते भाजपला मानणारा वर्ग हा मोठ्या संख्येत वाढलं. म्हणून मीरा भाईंदरला आज आमचे सहासष्ट नगरसेवक आहे, ते तर पहिला आम्हाला पाहिजे. आठ जागा आम्ही एनसीपीला सोडलेली आहे, ती एनसीपीची जागा म्हणजे झाले बहात्तर, एकवीस जागा उरलेली आहे, त्यामध्ये ती जागेवर चर्चा होऊ शकते. त्याच्यात पण त्यांना ते मानावं लागेल की ते त्यांच्याकडे जे सोळा सतरा नगरसेवक जे काय ते आज शिवसेनेच्या ताकदीवर ते जिंकू शकत नाही, त्यासाठी भाजपची गरज त्यांना पडणार आहे. आमचा जो पट्टा आहे तर भाईंदर वेस्ट आपण सर्वांना माहित आहे, एकूण आमच्या वीस जागा आहे, त्या वीस मध्ये कुठेही सेनाचा काही संबंध नाहीये, ते एकतर्फा भारतीय जनता पक्षात जर ते निवडून येतो. आपण मीरा रोड बघितलं तर ती लढाई आमची काँग्रेस बरोबर आहे, त्यांचं संमती असू द्या की काही फरक पडत नाही. कॅबिन रोड ईस्ट आपण बघितलं, Jesal Park, Cabin Road, B P Road हे सगळं भारतीय जनता पक्षाचं जनाधार आहे. म्हणजे त्या आम्हाला आमच्या जागा निवडून येण्यासाठी सेना असेल तरच नाही आहे, परंतु युती असली पाहिजे आमची, आम्ही सांगितलं होतं, पण त्यांनी ते स्वीकारलं पाहिजे की आता त्यांची जागा त्यावेळी निवडून येते आहे, ते भाजप सपोर्ट करेल तर, आता त्यांना निवडून येणं परत कठीण आहे. तर त्यासाठी त्यांनी सन्मानपूर्वक हे स्वीकारलं तर आम्ही नक्की करू आणि या दिशेवर आज आम्ही ते चर्चा करत असेल तर आम्ही चर्चेला तयार आहोत. आणि आमचंही प्रामाणिक मत आहे की युती व्हावं, पण त्याला काही कंडिशन आहे. कंडिशन एक की जो शिवार गार्डनचा मुद्दा आहे, जिकडे आपण लग्नाचा बँक्वेट केलेला आहे, ते जनतेचा आहे, तो जनतेला परत द्यावा लागेल. दोन, या मीरा भाईंदरमध्ये जेवढे कार्यकर्ता भाजपचे घेतले ते तुम्हाला परत द्यावे लागेल. धन्यवाद.